नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये ज्या पद्धतीने विधानसभेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये प्रचार व प्रसार जोरजोरात सुरू असताना मीरा भाईंदर शहरामध्ये नरेंद्र मेहता यांनी स्मृती इराणी व तसेच आता पियुष गोयल यांना मीरा भाईंदर शहरामध्ये बोलवल्यानंतर येत्या 13 तारखेला मीरा भाईंदर शहरामध्ये योगी आदित्यनाथ येत्या 13 तारखेला मीरा भाईंदर शहरामध्ये नरेंद्र मेहता यांचा प्रचार व प्रसार करण्याकरता पुन्हा येणार आहेत. पाहूया या मीरा भाईंदर शहरामध्ये पियुष गोयल यांची एक पत्रकार परिषद या ठिकाणी झालेली आहे. या पत्रकार परिषदेला सहस्त्रबुद्धे हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. पाहूया या सर्व विषयावर व तसेच या पत्रकार परिषदेमध्ये पियुष गोयल, नरेंद्र मेहता व सहस्त्रबुद्धे यांनी आपली काय प्रतिक्रिया या निवडणुकीच्या संदर्भात व्यक्त केली आहे. पाहूया पुढील बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.
ती वेबसाईटवर उपलब्ध आहे. तुम्हाला ज्यांना हवी असेल त्यांना ऑफिसमधून उपलब्ध करू. भारतीय जनता पार्टी निवडणुकीचा जाहीरनामा अतिशय गांभीर्याने आणि लोकसहभागातून बनवून लोकांसमोर मांडत असते. यावेळच्या विधानसभा निवडणुकीसाठी आम्ही जवळजवळ 2 महिने निवडणुकीच्या जाहीरनाम्यासाठी लोकांकडून सूचना मागवत होतो, लोकांशी चर्चा करत होतो आणि आमचे नेते राज्याचे सांस्कृतिक कार्य आणि वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या नेतृत्वाखाली एका समितीच्या माध्यमातून आणि जवळजवळ 18 वेगवेगळ्या उपसमित्यांच्या माध्यमातून जाहीरनामा तयार करण्याचं काम झालं आहे. वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या शहरांमधून आणि गावांमधून 877 ठिकाणांहून आमच्याकडे सूचना आल्या आणि त्या सूचनांची संख्या जवळजवळ 4,500च्या घरात होती. या सूचनांचं व्यवस्थित वर्गीकरण करून, विश्लेषण करून हा जाहीरनामा काल आमचे गृहमंत्री आणि देशाचे नेते माननीय अमितभाई शहा यांच्या हस्ते प्रकाशित झाला आहे. या जाहीरनाम्याचं वैशिष्ट्य हे आहे की शेतकरी, महिला या वर्गांकरता, त्याचबरोबर युवांकरता आणि कारागिरांसारखा, आर्टिझान्स ज्याला आपण म्हणतो, अशा उपेक्षित वर्गांकरता देखील या जाहीरनाम्यामध्ये विस्तृत अशा प्रकारची मांडणी केली आहे.
त्याचबरोबर नागरी जीवन अधिक सुकर व्हावं म्हणून वाहतुकीच्या व्यवस्थेपासून, मेट्रोच्या व्यवस्थेपासून, रेल्वेचं जाळं अधिक विस्तारित करण्यापासून अनेक गोष्टींचा समावेश या जाहीरनाम्यामध्ये आहे. शिक्षण क्षेत्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर देशामध्ये 3 नवीन विद्यापीठं महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्याची कल्पना आहे. एक स्वतंत्र विद्यापीठ हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि इतर ज्याला आपण इमर्जिंग टेक्नॉलॉजीज म्हणतो या टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रामध्ये निर्माण होईल. आपला हा संबंध जो कोकणचा किनारपट्टीचा एरिया आहे, उत्तर ठाण्याच्या उत्तर भागापासून म्हणजे पालघर जिल्ह्यापासून ते सिंधुदुर्गपर्यंत एवढा मोठा किनारा असूनही आपल्या महाराष्ट्रामध्ये मच्छीमारी आणि समुद्र विज्ञान याकरता एकही विद्यापीठ नाही. आम्ही या प्रकारच्या विद्यापीठाची तरतूद केली आहे की समुद्र विज्ञान आणि मच्छीमारी शास्त्राबद्दलचं एक विद्यापीठ या भागामध्ये स्थापन केलं जाईल. त्याचबरोबर विशेषतः उत्तर भाग जो आहे ठाण्याचा, मीरा भाईंदर हा सगळा भाग त्याच्यामध्ये येतोच. या भागातही नारळाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात आहे, पण नारळाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात असून सुद्धा जो काथ्याचा उद्योग आहे तो काथ्याचा उद्योग आपल्याकडे विकसित झालेला नाही, कारण प्रशिक्षणाच्या व्यवस्था नाही. सेंट्रल कॉयर बोर्ड जे आहे त्या कॉयर बोर्डाचं एक कार्यालय पालघर जिल्ह्यामध्ये आणि मीरा भाईंदर, वसई या सगळ्या भागाला उपयोगी होईल अशा पद्धतीने स्थापन करण्याची कल्पना आहे. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रातले जेवढे म्हणून सुतार, लोहार, परंपरागत बुरुड काम करणारे बुरुड, लोहार, सोनार अशा सर्व कारागिरांच्या त्यांनी घरामध्ये परंपरेने घेतलेल्या शिक्षणाचं प्रमाणीकरण म्हणजे सर्टिफिकेशन करण्याकरता एक कारीगर विद्यापीठ किंवा कारागीर विद्यापीठ स्थापन करण्याची देखील कल्पना यामध्ये आहे. आपण पाहतो की देशात, महाराष्ट्रात, जगात सगळीकडे युवकांमध्ये व्यसनाधीनता आणि नशा यांचं प्रमाण अनेकदा वाढताना दिसतं. त्यामुळे ही नशामुक्ती आणि मोबाईल सकट, इंटरनेट सकट जेवढे म्हणून व्यसनाधीनता सुरू झालेली आहे त्यापासून मुक्तता युवकांना मिळावी याकरता 18 ते 35 वयोगटातल्या युवकांना एक comprehensive health card, Swami Vivekananda card देण्याची कल्पना आहे. त्याचबरोबर अनेक शहर, छोट्या मोठ्या शहरांमधून, मीरा भाईंदरही त्याचा अपवाद नाहीये, की को वर्किंग स्पेसेस जिथे इंटरनेटची सुविधा आहे आणि 10, 12, 15 कंपन्यांचं काम एकाच प्लॅटफॉर्मवर चालतं, अशा प्रकारची को वर्किंग स्पेसेस, तिथे प्रशिक्षणाची व्यवस्था, तिथे नेटवर्किंगची व्यवस्था, अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आकांक्षा केंद्र, ॲस्पिरेशन सेंटर्स ही मोठमोठ्या शहरांमध्ये निर्माण करण्याची देखील कल्पना आहे. त्यामुळे पर्यटन असो, शेती असो, ग्रामीण विकास असो, उद्योग व्यवसाय विकास असो, युवक, महिला या सर्व वर्गांकरता या पद्धतीने त्यांच्या आकांक्षांची प्रतिपूर्ती करणारा हा संकल्प पत्राचा दस्तावेज काल प्रकाशित झाला आहे. तो भारतीय जनता पार्टीच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे आणि आपल्या सगळ्यांना एक प्रकारे जनतेला तो काल अमित शहा यांनी समर्पित केलेला आहे. धन्यवाद.
हिंदी में सर.
किसी को हिंदी में बोलना है?